मेथी.
नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये पप्पू काय नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये बाळवात केली.
मेथी. नऊशे अकरा रुपये बीट झाली मेथी.
ए शेकडा पंधरा रे. एक हजार एक रुपया, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये, अकरा पंचवीस रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये कानडे.
मेथी.
सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा साठ रुपये, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, सात साठ रुपये, सात सत्तर रुपये, सात ऐंशी रुपये, सात ऐंशी रुपये, सात ऐंशी रुपये उमेश पाटील. चलो रे, कोणी रामधने
कोथिंबीर गावठी व्हरायटी. बघा काय बाजार मिळतो गावठी कोथिंबीर.
प्रशांत
हो शेकडा पंधरा आहे.
कोण आहे रे?
हो शेकडा पंधरा आहे दोन.
हा मग किती बोंबले एक हजार एक्कावन्न रुपये, अकराशे एक रुपया, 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 अकराशे एक रुपया. गावाने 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 ए एक हजार अकरा रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार तीस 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 रुपये कानडे.
एक हजार तीस रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये खैरे.
परत गावठी कोथिंबीर. एक हजार तीस रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
चला रे.
परत गावठी कोथिंबीर.
बाळासाहेब ठेवार.
सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सातशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठ एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे अकरा रुपये, नऊ एक्कावन्न रुपये, नऊ साठ रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार चाळीस रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे अकरा रुपये, अकरा पंचवीस रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा साठ रुपये, अकरा सत्तर रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बारा पंचवीस रुपये, बारा तीस रुपये,
सातशे, आठशे, एकावन्न, अकरा, साठ, अकरा, तीस, एकावन्न, सत्तर, पंचवीस, साठ, ऐंशी, पंचवीस.
गावठी कोथिंबीर.
बारा तीस रुपये, बारा तीस रुपये कानडे, बारा तीस रुपये, बारा चाळीस रुपये, बारा चाळीस रुपये विकास, बारा चाळीस रुपये, बारा चाळीस रुपये,
गावठी कोथिंबीर. बाराशे चाळीस रुपये बीट झाले. बाराशे चाळीस रुपये बीट झाले दोन्ही दोन्ही वकलं गावठी कोथिंबीर.
सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये म्हणते.
त्यांना पुढे जाऊ द्या.
सहाशे अकरा रुपये बीट झालं मेथीचं. परत मेथी.
सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सातशे पंचवीस रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, सातशे साठ रुपये, सात साठ रुपये, सात साठ रुपये खैरे.
सातशे साठ रुपये बीट झालं मेथीचं.
मेथी गा सॉरी दाना गावठी गावठी व्हरायटी गावठी कोथिंबीर.
चला रे, काय काय चला. हा? सहाशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सात आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये पप्पू, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये बघते.
गावठी कोथिंबीर आठशे पंचवीस रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
चला रे माल कडक.
पुन्हा गावठी कोथिंबीर पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
माल कडक.
माणूस पण कडक.
माणूस पण कडक आणि माल पण कडक आहे. चला रे इकडे पुढे या. चला खेळे. पाचशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक रुपया, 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 सहाशे एक रुपया एवढे सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया एवढे.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर दोन्ही बिटा सहाशे एक रुपये झाल्या. कोथिंबीर गावठी व्हरायटी
सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सातशे एक रुपया, सातशे एक रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, आठशे एक रुपया, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस रुपये पप्पू.
आणल्यात ना दोन कट्ट.
आठ तीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस रुपये, आठ चाळीस रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ एक्कावन्न रुपये बघते.
आठशे तीस रुपये बीट झाली. गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर आठशे एक्कावन्न रुपये झालं.
आठ आठ एक्कावन्न रुपये, आठ एक्कावन्न रुपये पप्पूकर.
परत परत आठशे एक्कावन्न रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
एक हजार चाळीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, सत्तर, ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस चाळीस, अकरा एकावन्न, अकरा सत्तर, अकराशे सत्तर, अकराशे ऐंशी, अकराशे नव्वद, बाराशे एक, बाराशे एक, अकरा, बारा अकरा, बारा पंचवीस तीस चाळीस, बारा चाळीस एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, इकडे बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा साठ, बारा सत्तर, बारा ऐंशी, बारा तेराशे, तेरा तेरा, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा तीस, तेराशे तीस, तेराशे तीस, तेराशे तीस, बाबू जाधव, अकराशे एक, अकराशे एक, अकरा, अकरा अकरा, अकरा अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ना, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी,
मेथी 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 अकराशे ऐंशी रुपये बीट झालं मेथीचं.
तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, नव्वद, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, रमजान चारशे सत्तर, चारशे ऐंशी, पाचशे, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सातशे, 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 राजबरोबर
कोथिंबीर गावठी व्हरायटी. माल थोडा हलका आहे, गावठी कोथिंबीर. मेथी मेथी सातशे एक रुपये बीट झाले मेथीचं.
एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, साठ, पाचशे साठ, सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, सहाशे, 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 सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, पाटील
कोथिंबीर गावठी व्हरायटी. माल हलका आहे थोडा. सहाशे पंचवीस रुपये झालं गावठी कोथिंबीर.
पाचशे.